जानेवारी असल्यामुळे सुरुवातीला तुमच्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आदरणीय आमदार किशनजी काथोडे साहेब माझे मित्र, त्यांची क्षमा मागतो, कारण मला दोन ठिकाणी शस्त्रक्रिया करण्यासाठी जायचं असल्यामुळं थोडासा बदल करून आमचे महाराज अमोलजी महाराज, माझा मित्र मंदार, ज्यांच्यासाठी मी आलो ते निलेश, त्यांचं काम मी एवढं कधी पाहिलं नव्हतं, पण विवेकमुळे मला ते काम पाहायला मिळालं. आदरणीय व्यासपीठ, पुढे बसलेले सगळे निलेशजीवर प्रेम करणारी सगळी मंडळी, मला अतिशय आनंद होतो आहे की हे रुग्णालय सुरुवातीला जेव्हा सुरू झालं, डॉक्टर गीते यांनी हे सुरू केलं होतं, तर त्याचं उद्घाटन करण्याचा मान मलाच मिळाला होता. मी इथे आलो होतो आणि आजही मला या रुग्णालयाचं उद्घाटन करण्याचा मान मिळाला. आता जे मला असं वाटतंय की ज्या नावाने सुरू केलं आहे, तुम्ही जर नाव नीट बघितलं तर भगवान म्हणजे देवाचा आशीर्वाद मिळणारा इथल्या रुग्णांना आणि पुढे महादेव, दोघांचाही वरदहस्त तुम्हाला मिळणार आहे. म्हणून नावातच ज्या रुग्णालयाच्या देव आहे तिथे तुम्हाला भरोसा ठेवण्याचा शंभर टक्के ठेवा आणि या. दुसरं महत्त्वाचं आहे की जेव्हा रुग्णालयाचं उद्घाटन असतं त्यावेळेस हे रुग्णालय भरभराटीने चालू दे असं मला म्हणता येणार नाही. मी निश्चित म्हणेल की या रुग्णालयामध्ये ज्यांना गरज असेल, जे आले त्यांचा आजार बरा होऊन त्यांना शंभर वर्षाचं आयुष्य मिळू दे असे मी देवाकडे प्रार्थना करतो. आपण सगळेजण आपण सगळेजण सगळ्या गोष्टीसाठी काळजी करत असतो, पण आपल्या आरोग्याची काळजी करत नाही. कारण तुमच्या सगळ्यांना असं वाटतं की आपण ज्या दिवशी जन्मलो त्या त्या दिवशी आपण अमृत पिलं आहे आणि त्यानंतर आपल्याला जवळपास पुढचे एक दोन चारशे वर्षे आयुष्य मिळणार आहे, म्हणून आपण आपल्या आरोग्याची काळजी करत नाही. तर बाबांनो, आताच्या युगामध्ये आरोग्याची काळजी करण्याची गरज आहे आणि ही काळजी करत असताना आपल्या शरीराला लागणारा जो काही असेल तो आहे व्यायाम. आपण सगळ्यांनी थोडासा व्यायाम केला पाहिजे, आपल्या आहारावर काळजी घेतली पाहिजे. आपण आज पाहतो आहे की एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये हृदयाच्या आजाराने फक्त अठरा टक्के लोकांचा मृत्यू होत होता आणि आता म्हणजे आता पंच्याहत्तर वर्षानंतर तोच अठरा टक्क्याचा मृत्यू बेचाळीस टक्क्यावर आला आहे. म्हणजे हृदयाचा आजार कमी होण्यापेक्षा वाढला आहे.
त्याचबरोबर हा आजार वाढण्याची कारणं अशी आहेत की आपले जे खाद्यपदार्थ आहेत त्यांच्यामध्ये खूप मोठा बदल झाला आहे आणि आपण बाहेर जाऊन बऱ्याचशा गोष्टी जंक फूड म्हणतो, जंक फूड ते आपण खातो आणि हे जंक फूड जे आहे याच्यातली कॅलरी आपलं शरीर वापरत नाही. उदाहरण सांगतो, जर आपण पेट्रोलच्या गाडीत डिझेल टाकलं तर ती गाडी ते डिझेल वापरत नाही. जंक फूड म्हणजे आपल्या शरीराला लागतं पेट्रोल, त्याच्याऐवजी डिझेल टाकणं असल्यासारखं आहे. त्यामुळे हे जंक फूड कधीतरी खावं, त्याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये जे फॅट जाणार आहे, चरबी, ते आपल्या शरीराचं नुकसान करणार नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आपल्या आहारावर लक्ष दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट आहे ज्याच्यामुळे मृत्यू होत आहेत, तीस वर्षापासून पन्नास वर्षापर्यंतच्या कमी वयामध्ये हृदय हार्ट अटॅक येतोय. त्याचं कारण आहे टेन्शन. आपल्याकडे जे आपला ताणतणाव आहे या ताणतणावामध्ये कोलेस्ट्रॉल नॉर्मल असेल, हायपरटेन्शन नसेल, डायबिटीज नसेल तरी आपल्याला हार्ट अटॅक येत आहे. त्याचं कारण आहे ताणतणाव. आणि म्हणून ताणतणावाने कुठले प्रश्न सुटत नाहीत. आपण मंदिर बांधून मनशांती करतो, तसंच आपण ताणतणावासाठी आपण सगळ्यांनी मनशांती केली पाहिजे आणि तसं करून ताणतणावाने प्रश्न सुटत नसल्यामुळे ते घेतले नाही पाहिजे. आपल्याकडे दुसरा महत्त्वाचा आजार आहे मधुमेह, त्याला आपण साखर आजार म्हणतो, साखर. तर हा जो चुकीचा तुम्ही शब्द वापरता साखऱ्या रोग, हा साखऱ्या रोग नाही आहे. आपल्या शरीरामध्ये जे इन्सुलिन तयार होतं ते इन्सुलिन तयार होत नसल्यामुळे होणारा आजार आहे हा. आणि म्हणून सगळ्या प्रकारच्या गोडाचा आजार आहे. आणि आपल्याकडे आपण या साखरा रोग झाल्यानंतर गोळी खातो, व्यायाम करत नाही, आहारावर बंधन ठेवत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या आहारामध्ये आपण साखरा रोग झाल्यामुळं गूळ खातो, गूळ, आणि गूळ खाल्ल्यामुळे साखर आणि गूळ दोन वेगळे नसतात आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांचं शुगर आहे पाचशे सहाशे होतं, डोळे खराब होतात, किडनी खराब होते, हृदय खराब होतं, बायपास करावा लागतो, अँजिओप्लास्टी करावी लागते. आणि म्हणून ज्यांना मधुमेह आहे त्यांनी कुठल्याही प्रकारचं गोड खाता कामा नये. आपल्याकडे हे आपण गुलाबजामुन खातो, आईस्क्रीम खातो आणि थोडी गोळी जास्त खातो, असं खाऊन डायबिटीज कंट्रोल होत नाही. त्यामुळे आपण मधुमेह कंट्रोल करण्याची गरज आहे. आणि तिसरा आजार आहे जो तुम्ही कुणीही माझा ऐकणार नाही आहे तरी मी सांगणार आहे, आता सध्याचा सगळ्यात मोठा बघा, आपल्या याच्यापूर्वी असं होतं की आपल्या सगळ्यांना लागत होतं अन्न, वस्त्र, पाणी आणि निवारा. आता आपल्याला असलं काही लागत नाही, आपल्याला लागतो mobile phone, mobile phone, mobile phone आणि मोबाईल फोन. तर हे जे आपल्याला लागतंय बाबांनो, हे लक्षात ठेवा, मोबाईल फोनमध्ये आपल्याकडे हे जे आपण वापरतो मायक्रोवेव्ह टेक्नॉलॉजी आहे.
आणि radio frequency one point six एका खांब्यावर, दुसऱ्या वन पॉईंट सिक्स आणि वेव्ह तयार होतात सोळा ते अठरा सेंटीमीटरच्या इंचाच्या. त्या वेव्हनी, मॅग्नेटिक वेव्हनी त्याला कॅच केलं जातं. आपण जेव्हा कानाला लावतो तर त्या वेव्ह आपल्या मेंदूत जातात. आणि आता संशोधन असं झालं आहे की मेंदूचे पाच टक्के कॅन्सर मोबाईल वापरणाऱ्या लोकांना जास्तीचे होत आहेत आणि म्हणून आपण ते स्वतः करून घेतो. आपल्या डोळ्याचे चष्म्याचे नंबर वीस, पंचवीस, तीस पर्यंत वाढत चालले आहेत. डोळे, डोळे कोरडे होत आहेत, डोकं दुखायला लागलंय, फटीग होतोय आपण तरी बघतोय, मान वाकडी होती आपली तरी आपण मोबाईल बघतोय. आपले सगळे गुडघे, आपली पाठ एका ठिकाणी बसून हात आणि बोट हालत नाही आहेत. आपले बोट कमी वयामध्ये हालायचं बंद झालं आहे आणि म्हणून तुम्ही हे बंद करणार नाही. पण मायक्रोवेव्ह टेक्नॉलॉजीमध्ये तुम्ही पाहता की त्याच्यात गरम होतो तो फोन आणि आपलं, आपलं नुकसान होत असतं. हे बघा, मोबाईल वापरा, कसा वापरावा हे सांगतो. हे बघा, मोबाईल सोळा इंच वेव्ह तयार करतो. आपल्यापासून सोळा इंच दूर ठेवा, म्हणजे काय, हातात धरा आणि स्पीकर फोनवर बोला. आपण का बोलत नाही? कारण आपल्याला चोरून बोलायचं असतं. तसं करू नका. आपण सगळेजण नीट बोला, काही फरक पडत नाही. किंवा ब्लूटूथ लावा आणि फोन कुठल्याही खिशात ठेवू नका, हातात धरा. जेव्हा फोन तुम्ही चार्ज करताय, चार्ज करा, ठिकाणी फोन चार्ज करू नका, ज्याच्यामुळे वेव्ह आपल्याकडे जाणार नाही. हे करणं सोपं आहे. लहान मुलगा सहा वर्षापर्यंत त्याला फोन देऊ नका. का? कारण आता आता शोध लागलाय की जवळपास पासष्ट टक्के लोक मुलांचा जो I Q आहे तो कमी होत चालला आहे आणि म्हणून त्यांना सहा वर्षापर्यंत मोबाईल देऊ नका. मो-, मुलं जिद्दी होत चाललेत, रागीट होत चाललेत, फोन दिला नाही तर फेकून देतात तो फोन, म-, काही काम करू देत नाहीत. आणि म्हणून आपण त्या मा-, मुलगा जेवत नाही म्हणून किंवा काही करतो म्हणून आपण त्याला फोन देतो. सहा वर्षापर्यंतच्या मुलाला कितीही रडला तरी एकही मिनिट फोन देऊ नका. त्याची हुशारी जपा, त्याची हुशारी फायदा होईल, त्यांना फायदा होईल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की फोन नुसतं वापरता, डायबिटीज आहे तर गुगलला विचारा काय खायचं नाही, सगळं खाता आणि मग म्हणता नाही आम्हाला कोणी सांगितलं नाही. असं करू नका. आपल्या आहार, आपला सगळं नियंत्रण त्यातनं करता येतं, ते तुम्ही बघा. आणि आपल्या सगळ्यांना कसं तुम्हाला स्वतःचं आरोग्य चांगलं करता येईल हे तुम्ही पहा. डोळ्याचा डॉक्टर म्हणून एकच गोष्ट सांगतो, डोळ्यासाठी मोबाईल चांगला नसतो. डोळ्यासाठी चांगला असतं गाजर, पपई, शेवग्याची शेंग, ते घ्या. पण मी असं सांगितलं तर आज्या माझ्या बसल्या घरी जाऊन लेकराला गाजराचा रस, गाजराचा शिरा, गाजराचा उपमा, ते गाजरासारखं फुगतं, असं करू नका. गाजर आठवड्यातनं एकदा, पपईची एक फोड आठवड्यातनं एकदा, शेवग्याची शेंग भाजी करून खाऊ घाला. याच्यामुळे तुम्हाला तुमचं आरोग्य सांभाळता येईल. मला असं वाटतंय की तुम्ही सगळ्यांनी जर आरोग्य स्वतःचं सांभाळलं, वेळ द्या, एक तास स्वतःसाठी काढा. या नवीन वर्षामध्ये तुम्ही ठरवा की एक तास तुम्ही व्यायाम करा, चलायचा व्यायाम करा. मी गेली तीस वर्ष व्यायाम करतो. माझ्या आईने मला एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये किडनी दिलेली आहे. तिच्या किडनीवर मी तीस वर्ष काम करत आहे. पण मी रोज व्यायाम करतो. व्यायाम करा, कंटाळा करू नका. हे केल्याने तुम्हाला नक्की यश येणार आहे. तर जाता जाता एवढंच सांगतो की आपण निलेशजीसाठी एकदा टाळ्या वाजवूया. आणि आपलं मी हा प्रयोग माझ्या सगळ्या भाषणात करतो, कारण माझं वय साठ वर्ष झालंय. साठ वर्षाच्या माणसाला कुणालाही सांगण्याचा अधिकार आहे, है ना? तर तसं कशा टाळ्या वाजवल्या तुम्ही? काही जणांनी टाळ्या वाजवल्या नाहीत. बघा, स्वतः स्वतः डोळे बंद करा. काही जणांनी बोटं असे करून वाजवल्या खाली, काही जणांनी असे वाजवल्या, काही जणांनी असे वाजवल्या. आता बघा, वैज्ञानिकतेप्रमाणे सांगतो, भविष्य सांगतो. म्हणजे मी नुसतं महाराजांचं भविष्य नाही सांगत, वैज्ञानिक भविष्य सांगतो. टाळ्या वाजवायला कोण सांगतं? मेंदू सांगतो, हृदय सांगतो, कुणीच नाही सांगत. आपल्या मनाची ठेवण टाळ्या वाजवायला सांगते. आपल्या मनाची जी ठेवण आहे ती टाळ्या वाजवायला सांगते. आता ज्यांनी वाजवल्या नाहीत, बघा कुणी नाही वाजवल्या ते, आणि ज्यांनी खाली बोट करून वाजवल्या त्यांना जन्मभर प्रगती करायची नाही, तिथंच आहे तिथं बरा. ज्यांनी अशा वाजवल्या, ज्यांनी अशा वाजवल्या, अशा मुलीला मार्क कमी पडले, बायकोचं चुकलं, म्हणजे जन्मभर दुसऱ्याला दोष द्यायला माणूस आहे. पुढे दहाचे दहा बोट दुसरीकडे. आणि ज्यांनी अशा वाजवल्या त्याला प्रगती करायची, तोच यशस्वी होणार आहे. आता बदलून चालणार नाही. तर एकदा आता पुन्हा बदला. निलेशजीसाठी एवढं मेहनत करतात. त्यांनी शेवटी जे सांगितलं ते मलाही सांगायचे, पण मी राजकीय नाही म्हणून ते त्यांनी सांगितलं ते मी सांगतो असं गृहीत धरा. आणि निलेशजीसाठी एकदा सगळ्यांनी हात वर, हात वर आणि टाळ्याचा आवाज आला पाहिजे. जोरात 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 टाळ्या वाजवा. Thank you.